सांगली खाद्यपेय चालक मालक सांगली जिल्हा असोसिएशनच्या वतीने वार्षिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हॉटेल व्यावसायिकांना येणाऱ्या अडअडचणीवर चर्चा करण्यात आली आहे. तसेच मद्यपेयवर आधी 5% वॅट होते, आता 10% करण्यात आले आहे. यामुळे ग्राहकांना परमिट रूम बारच्या किमती परवडत नाहीत. त्यामुळे ग्राहक आता वाईन शॉपमधून मद्य खरेदी करून खाजगी जागेत मद्यपान करीत आहेत. यामुळे शासनाचा सुद्धा कर बुडवला जात आहे. खाजगी जागेमध्ये विक्री किंवा मद्यपान करणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी याचवेळी करण्यात आली आहे. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष लहू भडेकर, उपाध्यक्ष मिलिंद खिलारे, सचिव रमेश शेट्टी, चंद्रकांत पोटे, धर्मेंद्र शेट्टी, डॉक्टर व्यंकटेश पै, उमेश शेट्टी, उदय राऊत, सुजित राऊत, प्रशांत शेट्टी यांच्यासह पदाधिकारी आणि हॉटेल व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सांगली खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशन सांगली जिल्हा याची वार्षिक जनरल सभा 2022-23साठी होती. या सभेमध्ये आम्ही जिल्ह्यातील तालुका न्याय पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करून संघटना मजबूत करण्याचं काम करतो आहे. आमच्यावर होणारे अन्याय आणि हॉटेल व्यावसायिकावर येणाऱ्या अडीअडचणी यासाठी आम्ही हे सभा बोलवून एकत्र येऊन यास लढा देण्याचं काम करण्यासाठी आजची सभा आयोजित केली होती. याला सर्व हॉटेल व्यावसायिक हजर राहिले. यामध्ये प्रमुख आता अशी अडचण आलेली आहे शासनाकडून की शासनानं 1 नोव्हेंबरपासून 5% वॅट मद्य विक्रीवरती वाढवलेला आहे. पूर्वी 5% होता, आता परत 5% वाढवून 10% केला आहे. यामुळं वॅट भरणं हॉटेल व्यावसायिकांना अडचणीचं झालेलं आहे. वॅट भरायचा म्हणजे ग्राहकांच्याकडून परत पैसे घेणे, दर वाढवून घेणे, मग ग्राहकांच्या अडचणी निर्माण होतात की दर वाढला आहे, त्यामुळं हे ग्राहक सगळे वाईन शॉपकडे वळतात आणि त्यामुळं परमिट रूमवर ह्याचा फार मोठा परिणाम होतो आहे. परमिट वाईन शॉपमधून माल मद्य घेऊन इतर ठिकाणी सेवन केलं जातं आहे. अनधिकृत ठिकाणी हा मद्य सेवनचा व्यवसाय आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे. त्यामुळं परमिट रूम व्यावसायिकांना हा वॅट भरणं अतिशय अडचणीचं आहे, आर्थिक अडचणीचं आहे. यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. पालकमंत्र्यांना असेल किंवा मुख्यमंत्र्यांना असेल, या विभागाचे शंभूराज देसाई साहेब असतील, यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. अखंड महाराष्ट्रातून सगळीकडूनच या आंदोलन करून या वॅट वाढीबद्दल लढा सुरू आहे. हा अन्यायकारक लढा आहे, यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आमच्या हॉटेल व्यावसायिकांच्यावर बऱ्याच ठिकाणी अशा अडचणी येतात की फूड ऑफिसकडून कारवाई केली जाते. अनधिकृत ठिकाणी व्यवसाय चाललेत तिकडं थोडं कमी लक्ष दिलं जातं आणि जे शासनाचा महसूल भरून व्यवसाय करतात यांना फार अडचणी निर्माण होतात. यांच्याकडे लायसन्स असतात, हा महसूल फक्त हॉटेल परवाना घेऊन आम्ही करतोय, यासाठी आमच्यावर अन्याय होतोय. याकडे शासनानं लक्ष द्यावं आणि अनधिकृत व्यवसाय बंद करावेत अशी आमची प्रमुख मागणी आहे.